पत्रकारांच्या निवासस्थानासाठी जागा देण्याची मागणी. Jintur तालुक्यातील पत्रकारांना व्यवस्थेसाठी शासकीय गायरान जमीन देण्यात यावी अशी मागणी एका निवेदनाद्वारे तहसीलदार Jintur यांच्याकडे करण्यात आली आहे. व्हॉइस ऑफ मीडिया या देशपातळीवरील संघटनेने पत्रकारांच्या निवासस्थानाचा प्रश्न लावून धरला आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. अशावेळी पत्रकारांच्या अनेक समस्या प्रलंबित असून पत्रकारांच्या निवासस्थानाचा प्रश्नही मागील अनेक दिवसांपासून प्रलंबित अवस्थेत आहे. Jintur तहसील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील पुंगळा या भागातील 2 एकर गायरान जमीन पत्रकारांच्या निवासस्थानासाठी आपल्या स्तरावर देण्यात यावी, जेणेकरून तालुक्यातील पत्रकारांना अद्ययावत अशी घरं बांधण्यासाठी या जमिनीचा उपयोग होईल. जागेअभावी अनेक दिवसांपासून हा प्रश्न रेंगाळत पडलेला आहे. निवेदनावर मराठवाडा अध्यक्ष विजय चोरडिया, तालुका अध्यक्ष भागवत चव्हाण, तालुका प्रेस क्लबचे अध्यक्ष मंचक देशमुख, गुलाबराव शिंदे, सचिन रायपत्रीवार, दिलीप माघाडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. चौकट म्हाडा आणि शासन करणार मदत. पत्रकारांच्या निवासस्थानी राज्यभरामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने पुढाकार घेण्यात येत असून म्हाडा, राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या मदतीतून ही घरं उभारण्यात येणार आहेत. केवळ जागेच्या अभावी पत्रकारांना अद्याप घरं मिळाली नाहीत. शासन स्तरावर जागा उपलब्ध झाल्यास घरे बांधण्यासाठी पुरेसा निधी संघटनेच्या माध्यमातून उभारण्यात येणार आहे. विजय चोरडिया, मराठवाडा अध्यक्ष, व्हॉइस ऑफ मीडिया.